Offer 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 Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर आलेल्या संधीचा लाभ घ्या.
आमच्या सर्व ग्राहकांना आणि शिवभक्तांना जय भोले. आज महाशिवरात्री निमित्त वरुड शहरातील सर्व शिवकालीन मंदिरांचा तसेच शिवभक्तांचा सोहळा आपण आमच्या चॅनलवर पाहणार आहात. सोबतच इतर सामाजिक संस्थांनी राबवलेले उपक्रम सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. Soham News आणि एच डी महाराष्ट्र न्यूज या संयुक्त विद्यमानाने आपल्याला घर बसल्या बघायला मिळणार आहे महाशिवरात्री निमित्त वरुड शहरातील शिवमंदिर. तर चला मग.
नमो विश्वकर्ता नमो विघ्नहर्ता नमो शांताकारं नमो निर्विकारं नमो विश्वकर्ता नमो विघ्नहर्ता नमो.
जय भोलेनाथ, जय शिवशंकर. आज पावन असा महाशिवरात्रीचा दिवस आणि महाशिवरात्रीचा दिवस म्हटलं म्हणजे वरुडकरांमध्ये एक अनोखी श्रद्धा वाहत असते. वरुडकरांमध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवत असतात. सातत्याने सामाजिक उपक्रमामध्ये असणारे वीर भगतसिंग सेना आणि वीर भगतसिंग सेनेचे अध्यक्ष जयंत कोळे आपल्यासोबत आहे. काय उपक्रम आहे तुमचा आज?
जय भोले. आम्ही दरवर्षीप्रमाणे हा उपक्रम साजरा करतो आहे. सर्व ॲटो चालक वगैरे या दोन वर्षापासून माझ्यासोबत आहे आणि ते दोन वर्षापासून म्हणतात की भाऊ तुम्ही दरवर्षी करता हा प्रसाद, हा महाप्रसादाचा वाटा आम्हाला पण द्या, म्हणून आता दोन वर्षापासून ते सुद्धा सतत माझ्यासोबत आहे. आणि भोलेनाथाचा हा दिवस खूप आनंदाचा आहे. नागपंचमीचा दिवस, महाशिवरात्रीचा दिवस हा खूप अति आनंदाचा आहे. या दिवसात आपण हा प्रसाद महाप्रसाद वाटप केलाच पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो आणि आव्हानसुद्धा करतो. देवाच्या रस्त्याने चालणे हा एक महत्त्वाचा मार्ग आहे. कुठल्याही राजनीतिक मार्गात कमी चालायचं आणि देवाच्या मार्गात जास्त चालायचं. देव आपल्या पाठीशी नेहमी असतो. जय भोले.
आपण बघू शकता की महाशिवरात्री निमित्त सर्वांना महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आपण जे त्यांच्यासोबत सवंगडी आहे हे सगळे पाहू शकता आपण. इथे जे आहेत ह्या सर्व जण हा महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करत असतात. येत्या तेवीस तारखेला परत वीर भगतसिंग सेनेचा शहीदांचा एक चांगला कार्यक्रम, या संदर्भात पुढील बातमी आम्ही घेऊनच येऊ. त्या संदर्भात विस्तृत मुलाखत आपल्याला त्यांची बघायचीच आहे. परंतु सध्या जय भोले. आपण पोहोचलो आहोत वरुड शहराच्या पारडी चौक येथे. पारडी चौकात सुद्धा शिवभक्तांमध्ये उत्साह कायम आहे आणि पारडी चौकामध्ये या सर्व शिवभक्तांच्या वतीने उसळ तथा मठ्ठ्याचं वाटप करण्यात येत आहे. काय संकल्पना होती तुमची, किती लोक तुम्ही याच्यामध्ये सहभागी आहे?
आम्ही मित्रमंडळी आहो सगळी, सगळ्या मित्रमंडळी करून आम्ही जे होते दरवर्षीप्रमाणे करतो.
अच्छा, साधारणपणे किती किलोची उसळ इथे करण्यात आली?
आज साडेतीन क्विंटलची.
साडेतीन क्विंटलची उसळ आणि सोबत मठ्ठा.
हा जी, सोबत मठ्ठा.
सकाळी साधारणपणे सकाळी किती वाजतापासून हा तुमचा उपक्रम चालू झाला?
नऊ वाजतापासून.
नऊ वाजतापासून
किती वाजेपर्यंत हा चालेल?
हा चालन दोन वाजेपर्यंत.
दोन वाजे.
आपण बघू शकता की सकाळच्या नऊ वाजतापासून तर दोन वाजेपर्यंत सर्व शिवभक्तांसाठी उसळीचं वाटप या पारडी चौकात करण्यात येते. महाशिवरात्री असो, शिवजयंती असो, इतर कोणताही धार्मिक स्थळ असो, पारडी चौकातील हे सर्व भक्तगण नेहमी तत्पर असतात, कार्यरत असतात. मागच्या वेळेस राम जन्मोत्सवामध्ये सुद्धा यांच्या वतीने प्रसादाचं वाटप करण्यात आलं होतं. आपण आता सध्या पाताळेश्वर येथील शिवलिंगाच्या गर्भगृहामध्ये आहोत. मुख्य मंदिराच्या मुख्य मंदिर जिथे पाताळेश्वराचं जमीन लेवलपासून खाली असलेले अतिशय प्राचीन मंदिर, परंतु गेल्या ह्या दोन तीन वर्षापासून येथे सुद्धा शिवभक्तांनी या शिवमंदिराचा उद्धार केलेला आहे. आणि आपण बघू शकता हे शिवलिंग जे खाली आहे, खूप मोठ्या प्रमाणावर ह्या शिवलिंगाची प्रचिती आहे. आणि नागरिक आज महाशिवरात्रीला तर मोठ्या प्रमाणावर गर्दी असते, मात्र एरवी सुद्धा येथे खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. प्रकाशजी पोकळे आपल्या सोबत आहेत, या देवस्थानचे स्वयंसेवक. काय तुम्ही सांगाल, काय कार्यक्रम असतात इथे?
इथे महाशिवरात्रीला महाशिवरात्रीच्या आधी एक दिवसाआधी पदयात्रा किंवा शोभायात्रा काढतो आपण. त्या पदयात्रेमध्ये कमीत कमी महिलांचा सहभाग सगळ्यात जास्त असतो आणि यामध्ये परिधान केलेले कपडे भगवे कपडे असते. आणि
महाशिवरात्री एरवी केव्हा नंतर केव्हा कार्यक्रम असतो या संस्थांकडून?
महाशिवरात्रीच्या आधीचा कार्यक्रम प.
कावड यात्रा पण असते आणि कलश यात्रा आणि भव्य शोभायात्रा काढली आम्ही आज. आणि दरवर्षीप्रमाणे उसळ ठेवत असतो आम्ही महाशिवरात्रीची. आणि काल्याचा पण कार्यक्रम असते दहा तारखेला आणि सर्व भावभक्तीची गर्दी असते. मी इथली सेविका आहे आणि मी सकाळी सगळ्या तिघीजणी येऊन इथचं सगळे कामे कामं आपटतो आम्ही सगळं महादेवाचे आणि भक्तजन सगळे गर्दी करत असतानामुळे आम्ही तिथं सेवा देत असतो.
असंख्य सेवेकरी इथे सेवा देत असतात. प्रकाश पोकळे यांच्या माध्यमातून आपल्याला रोजच या गर्भलिंग मूर्तीचं दर्शन होत असतं, परंतु आज प्रत्यक्षात असंख्य भाविक भक्तांनी महाशिवरात्रीला शिवाचं दर्शन घेतलेलं आहे. चला, आता आपण आलेलो आहोत वरुड शहरातील केदारेश्वर मंदिरामध्ये. केदारेश्वर मंदिर हे अति प्राचीन असल्यामुळे येथे शिवभक्तांची गर्दी मोठ्या प्रमाणावर होत असते. आपण बघू शकतो की मंदिर अजून इथून बराच परिसर लांब आहे. जवळपास इथून बराचसा अंतरावर इथे सुरक्षा कठडे लावण्यात आलेले आहे. शिवभक्तांचे स्वयंसेवक आहेत. उत्तम पार्किंगची व्यवस्था इकडे करण्यात आलेली आहे. तसेच पोलीस प्रशासनातर्फे सुद्धा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. चला तर आपण जाऊया आता त्या केदारेश्वर मंदिरामध्ये. आता आपण केदारेश्वर मंदिराच्या या प्रांगणामध्ये आलेलो आहोत. केदारेश्वर मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर भक्तांची गर्दी असते. आज सकाळपासूनच इथे प्रचंड प्रमाणात गर्दी आहे आणि जे स्वयंसेवक आहे गेल्या असंख्य दिवसापासून हे स्वयंसेवा देत असतात. गजानन महाराज मंदिराचा उपक्रम असो, केदारेश्वर मंदिराचा उपक्रम असो, निशुल्क अशी सर्व बूट चप्पलची व्यवस्था यांच्यातर्फे करण्यात येते. काय तुम्ही सेवेकरी काय सांगाल?
हां, आम्ही श्री श्रीचे सांगा सांगा
या वीरूभाऊ देशमुख आपल्यासोबत आहे, सांगा. बोला ना, बोला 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 बोला.
आम्ही श्रीचे सेवाधारी एक सेवा म्हणून आणि भक्ती म्हणून हा जिथे कार्यक्रम असलो तिथं उपस्थित राहतो आणि चांगला करतो.
एक हे श्रीचे सेवेकरी म्हणून वरुडात प्रसिद्ध आहे. जवळपास पन्नास साठ लोकांचा यांचा ग्रुप आहे. गजानन महाराजांचा काल्याचा कार्यक्रम असो, केदारेश्वर मंदिराचा कार्यक्रम असो, हे सर्व भक्त निशुल्क पादत्राण्याची व्यवस्था यांच्या मार्फत करण्यात येत असते.
आता आपण आलेलो आहोत अतिप्राचीन अशा केदारेश्वर मंदिरामध्ये. आपण बघू शकता केदारेश्वर मंदिरामध्ये गेल्या दोन तीन वर्षापासून सातत्याने संस्थांमध्ये एक नवचैतन्य निर्माण केलेलं आहे. त्यामुळे भक्तांमध्ये सुद्धा एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आणि खूपच उत्तम व्यवस्थापनाचं उदाहरण केदारेश्वर देवस्थानच्या वतीने देण्यात येते. ती व्यवस्थापनाची टीम आपल्यासोबत आहे. आदरणीय माधवरावजी देशपांडे असतील, नंदुभाऊ पनपाले असतील, महेंद्रजी देशमुख असतील, वरोकरजी असतील, पूर्ण टीम सातत्याने या व्यवस्थापनामध्ये झटत असतात. यावर्षी नाविन्य म्हणजे संध्याकाळची विद्युत रोषणाई आपल्याला या मंदिराची बघायला मिळाली होती. काय उपक्रम आहेत काका आणि काय नेमकं तुम्ही सांगू शकाल?
नाही, ह्या वर्षी पण दरवर्षीप्रमाणे आम्ही महारुद्र केला. मागच्या तीन वर्षांपासून सुरू आहे. महारुद्राचं आयोजन हे किती मोठं असतं हे एकदा केलं म्हणजे समजतं, कारण चार चार दिवस तो कार्यक्रम चालतो आणि अकरा ब्राह्मण असतात, अकरा वेळा रुद्राचं आवर्तन करण्यात येतात. तर आता हा आपला तिसरा महारुद्राचा आता आज झाले, ह्या वर्षी झालेला आहे. अशी आमची इच्छा आहे की असे अकरा महारुद्र जर झाले तर एक अतिरुद्र होतो आणि महादेवाला सगळ्यात आवडणारं जे स्तवन म्हणता येईल ते म्हणजे रुद्र असतं आणि त्यात आपण महारुद्र करू शकतो आहे प्रत्येक वेळेस, ही फार चांगली गोष्ट आहे. याच्याकरता आमचे जे सगळेच पदाधिकारी आहे आणि गावातले पण सगळे भाविक जी मदत करतात, ज्या जोमानी काम करतात, त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी शक्य होत आहेत. आणि त्याचप्रमाणे म्हणजे सगळी आता मंदिराचा परिसर तुम्ही पाहताय की पहिले इथे सगळी अस्वच्छता राहत होती, आता हा परिसर अतिशय स्वच्छ असतो आणि सगळ्या गोष्टी म्हणजे ज्याला म्हणता येईल शिस्त एक लागलेली आहे. आज एवढे मोठे इतके लोक आले आहेत दर्शनाकरता, पण कुठे काही काही गडबड नाही, कुठे काही कोणाला त्रास होईल असं काहीच होत नाही आहे. आणि बाकी पण फराळाची वगैरे उपवासाची सगळी व्यवस्था केलेली आहे, काही संस्थानाच्या वतीने केली आहे, काही बाकी बऱ्याचशा स्वयंसेवी संस्था आहेत ते पण करतात आणि ह्या सगळ्यांच्या सहभागाने हे सगळे कार्यक्रम यशस्वी होतात, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
व्यवस्थापनामध्ये एक चांगलं नवचैतन्य निर्माण झालेलं आहे, परंतु नागरिकांकडून काही असुविधा आपल्याला होते असं वाटते का? की नागरिकांकडून काही म्हणजे सुविधा करावी असं आव्हान आपण करू इच्छिता का?
नागरिकांचा आधी सुरुवातीला निश्चित असा थोडाबहुत कटाक्ष होता किंवा दर्शन आम्हाला बसून घेऊ देत नाही, असं नाही, हे नाही, ते नाही, पण आता पूर्ण वरुडकरांचा एवढं मोठं सहकार्य आम्हाला लाभते की प्रत्येक माणूस सहकार्याच्या भावनेतून फक्त देवाचं एक मिनिट दर्शन घडलं पाहिजे, एक सेकंद दर्शन घडलं पाहिजे, हीच अपेक्षा घेऊन येतो. म्हणूनच आज इथं चाळीस हजार लोकांचं कमीत कमी दर्शन या पंचकोशीतल्या लोकांचं होत आहे आणि सर्व आनंदात दर्शन घेऊन वापस जात आहे. कोणी एकही आरोप करत नाही की आम्हाला काही अडचण होते आहे, काही म्हणजे असुविधा होत आहे, काहीच नाही. आम्ही प्रयत्न करतो की प्रत्येकाला सुविधा मिळाली पाहिजे, प्रत्येकाचं समाधान झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी वरुडच्या कमीत कमी दोनशे अडीचशे लोकांचा भरपूर भरपूर मोठा सह म्हणजे सहभाग सतत सकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत आम्हाला सर्वांना मिळतो.
स्वयंसेवकांना
त्याचाच प्रभाव आहे की हे सर्व एवढ्या सोप्या पद्धतीनं चांगलं पार पडून राहिलं.
आणि मागच्या वर्षीपासून लेडीजचा सुद्धा खूप चांगला सहभाग मिळतो आहे.
खूप खूप खूप
तुम्ही पाहिलं असेल जवळपास किती पन्नास एक लेडीज मिनिमम पन्नास ते शंभर लेडीजचा सहभाग आहे आणि त्या सगळ्या सुविधांकडे लक्ष देतात, जातीने लक्ष देतात.
सहज सहज सहज.
किती वाजेपर्यंत साधारणपणे आपलं संस्थांचं मंदिर भक्तांसाठी खुलं राहतं?
ते रात्री अकरा ते बारा वाजेपर्यंत खुलं राहते.
एकूण किती स्वयंसेवक साधारणपणे इथे सर्व कार्यरत आहेत?
कमी कमी स्वयंसेवक दोन अडीचशे लोक येथे हजर आहेत. आणि सकाळी पाच वाजतापासूनच आज सुरुवात झालेली आहे दर्शनाला, लाईन लागलेली आहे आणि भरपूर लोकांचा सहयोग भेटत आहे.
आपण बघू शकता एक शिस्तबद्ध पद्धतीने केदारेश्वर मंदिरामध्ये सर्व भक्तांसाठी दर्शनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या केदारेश्वर मंदिरासह वरुड शहरातील सर्व समस्त शिवमंदिराचा आपल्यापर्यंत Soham News आणि एच डी महाराष्ट्र न्यूज यांनी आपल्याला सेवा ही पोहोचवलेली आहे. पाहत रहा H D Maharashtra news, Soham news. Cameraman Rahul जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.
नमो सृष्टिरूपं नमो वृष्टिरूपं नमो जलस्वरूपं नमो वृक्षरूपं नमो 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 नमो।
आता आपण पोहोचलेलो आहोत वरुड शहरातील उत्तरेश्वर मंदिर येथे. शेंदूरजना घाट रस्त्यावर असलेलं नदीच्या काठावरील हे नयनरम्य अशा ठिकाणी हे उत्तरेश्वर मंदिर आहे. आपण बघू शकता जी बाजूला नदी आहे खाली, आता सध्या नदीला पाणी कमी आहे. ही नदी बघू शकता, चुडामण नदीला समोर ही नदी भेटलेली आहे. या नदीला सध्या जरी पाणी कमी आहे परंतु खूप मोठ्या प्रमाणावर इथे नदीला पाणी असतं आणि या मंदिराच्या चारी बाजूला या नदीनं वेढलेलं आहे. निसर्गरम्य अशा ठिकाणी हे मंदिर आहे. तर बघूया आपण ते उत्तरेश्वरमधील मंदिर.